शिरूर शहरातील सिद्धेश्वर बंधारामधील आज आपण पाणी साठा पाहू शकतात. पूर्णपणे हा बंधारा कोरडा झालेला आहे. माझ्यासोबत शिरूर कासार शहरातील नगरसेवक आहेत, आपण त्यांच्यासोबत अधिकची माहिती घेणार आहोत. शिरूर शहराचा जो पाणी साठा आहे पूर्णपणे आज सिद्धेश्वर बंधाऱ्यामधील संपलेला आहे. बंधारा पूर्णपणे कोरडा झालेला आहे. याचा काय परिणाम शिरूर कासार शहरातील नागरिकांवर काही होईल का?
हो पत्रकार साहेब, धन्यवाद. तुम्ही पहिल्यांदा मी तुमचं खूप खूप अभिनंदन करतो की तुम्ही ही बातमी उचलली कुठंतरी. या बंधाऱ्याचा, सिंदफणा बंधाऱ्याचा जर शिरूर शहरावर इतका परिणाम होतो, हा जर बंधारा भरला असला तर कमीत कमी जे शिरूर शहराचं उपनगर आहे, शिवाजीनगर असेल, बालाजीनगर असेल, इंदिरानगर असेल, हा सगळा जो भाग आहे वरचा, पोलीस स्टेशनचा जो वरचा, जुन्या पोलीस स्टेशनचा वरचा भाग, हा सगळा या बंधाऱ्यावर अवलंबून असतो. या बंधाऱ्यात जर पाणी असलं तर इथले सर्व सिद्धेश्वर मंदिर असेल, कालिंका देवी मंदिर असेल, शाळा असतील, या सर्व बोरला पाणी या बंधाऱ्यावाट येत असतं.
आज आपण पाहू शकतो की सिद्धेश्वर बंधारा आहे शहरामधील. या बंधाऱ्यामधील जे पाणी साठा आहे पूर्णपणे कमी झालेला आहे. 0% पाणी साठा शिल्लक आहे, म्हणजे पाणीच नाही, पूर्णपणे बंधारा कोरडा झालेला आहे. तर आता शिरूर शहरातील नागरिकांना जर पिण्याचं पाणीचा पुरवठा होतो शहराला, तर हे पाण्याचा पुरवठा होत असताना कुठून पाणी उपलब्ध करण्यात येत आहे?
यावर्षी उन्हाची तीव्रता जास्त असल्यामुळे यावर्षी बंधाऱ्याचं पाणी हा पटकन आटून गेलेला आहे. आता त्यानंतर आम्ही नगरपंचायतच्या वतीने प्रशासनाला, पाणी पुरवठा प्रशासनाला एक पत्र दिले की हा बंधारा भरून घेण्यात यावा, पण अद्यापर्यंत हा बंधारा भरून घेण्यात आलेला नाहीये. हा बंधारा भरल्याच्या नंतर या शहराला बी पाणी पुरवठा व्यवस्थित होतो, पक्षी पशु असतील यांची बी सोय होती. आणि आता जो पाणी पुरवठा होतो तागडगावच्या धरणातून या शहरासाठी पाणी पुरवठा होतो. तसेच आष्टी पाटोदा शिरूर मतदारसंघाचे आमदार सुरेश अण्णा धस यांनी आता एक नवीन 67 कोटी रुपयाची योजना मंजूर करून आलेली आहे, घेतलेली आहे सिंदफणा धरणाहून. त्याचं बी काम आता सुरू होण्याच्या मार्गावर आहे. त्यामुळे पुढील वर्षी नक्कीच या योजनेचा फायदा होईल.
शिरूर कासार तालुक्याला जो वरदान ठरलेला जो सिंदफणा तलाव आहे, त्या तलावामध्ये देखील एक 20-25% पाणीसाठा शिल्लक आहे आणि शहरातला जो सिंदफणा बंधारा आहे त्या बंधाऱ्यात तर पाणी शिल्लक नाही, पूर्णपणे कोरडा झालेला आहे. आता नागरिक वेगवेगळ्या ठिकाणाहून पाणी पिण्यासाठी आणत आहेत. शहरातील नागरिकांना तागडगाव तलावामधून पाणी येत आहे.
तर ह्या पाणी साठा तर पूर्णपणे संपलेला आहे, पण आता भविष्यात काही उपाययोजना यांच्यासाठी पाणी टंचाईसाठी काही करणार आहात का?
हो, निश्चितच. या ठिकाणी जर शिरूर शहराला पाणी पुरवठा नाही झाला तर निश्चितच नगरपंचायतच्या वतीने टँकरची मागणी केलेली आहे. तसंच जर पाणी पुरवठा कमी पडला तर सिंदफणा धरणाहून यावेळेस टँकरने आपण उपलब्ध करू शकतो.
माझ्यासोबत इथं काही सामाजिक कार्यकर्ते आहेत, त्यांच्यासोबत आपण संवाद साधणार आहोत. शहरातील जो बंधारा आहे आज पूर्णपणे कोरडा झालेला आहे, 0% पाणी साठा शिल्लक आहे, म्हणजे पक्ष्यांना देखील पिण्यासाठी पाणी राहिलेलं नाही. पूर्णपणे तुम्ही पाहू शकता की बंधारा कोरडा झालेला आहे. काय वाटतं याच्याविषयी?
ह्याच्याविषयी वाटायचं कारण म्हणजे असं की ज्यावेळेस हा सिंदफणा तलाव भरलेला असतो किंवा ज्यावेळेस पाऊस झालेला असतो त्यावेळेस या तलावाला ओव्हरफ्लो होऊन पाणी वाहत असतं. त्यावेळेस हा जो शिरूरचा काही महत्त्वाचा भाग आहे हा पूर्णपणे या पाण्यावर अवलंबून असतो आणि याचा मोठा फायदा या शहरवासियांना होतो. परंतु दुष्काळाची तीव्रता दिवसेंदिवस वाढत चाललेली, उष्णतेचं प्रमाण देखील फार वाढलेलं आहे. आत्ता गेल्या हप्त्यात 41-42% बीड जिल्ह्याचं तापमान होतं, त्याच्यापेक्षाही कमी कमी जास्त होतंय. परंतु या उष्णतेमध्ये अनेक छोटे छोटे जीव मरण पावत आहेत आणि पाण्याचे म्हणजे शोधामध्ये अनेक पशु पक्षी हे दिवसेंदिवस मरण्याची संख्या देखील वाढत आहे. यासाठी मला वाटतं जे स्थानिकचे आमदार आहेत, जे नगरपंचायत आहे व इतरही त्यांना जे कोणी सहकार्य करीत असेल यांनी पाण्याची सोय बऱ्यापैकी शिरूर शहरात केलेली आहे. कारण 5-6 दिवसाला शिरूर शहरात पाणी पुरवठा आहे, त्या योजनेला पाणी येत आहे, परंतु तेवढं पाणी काय पुरत नाही असं शहरात मला वाटतंय. त्यासाठी जे सामाजिक कार्यकर्ते असतील त्यांनी स्वतः रोडवर येऊन मुख्य जीवांसाठी पाण्याची सोय करावी, कारण या बंधाऱ्याच्या जीवावर सध्या बसणं म्हणजे हा फार कठीण भाग आहे. आपण स्वतः कुठेतरी डोब भरले पाहिजेत, छोट्या छोट्या पाण्याच्या कुंड्या केल्या पाहिजेत आणि जनावरांची सोय केली पाहिजे असं मला वाटतं.
शहरामधील बोरवेल्सवर देखील याचा परिणाम होत आहे. आज सिंदफणा बंधाऱ्याचं पाणी पूर्णपणे आटल्यामुळं, बंधारा कोरडा झाल्यामुळं अनेक लोकांचे बोर हे पाण्याविना बंद पडलेले आहेत.
त्याचं कारण असं आहे की मी या जो हा बंधारा आहे या बंधाऱ्याच्या उजव्या बाजूला मी जवळ राहतोय. माझा सुद्धा एक कुटुंब, माझ्या परिवारामध्ये एक बोर आहे. त्या बोरमध्ये आज जर 4-5 दिवस झालं आणि चालू केला तर त्याचं फक्त 1 ते 2 भांडे बळच पाणी निघतं, ते पण पूर्ण क्षार आहेत. म्हणजे विषय असा आहे की या बंधाऱ्याचा आम्हाला शिरूरवासियांना मोठा फायदा होतो आणि आता पाणी नसल्यामुळे बोर आमचे सगळे बंद पडलेले, जवळपास 60, 65, 70% म्हटलं तरी काय वेगळं ठरणार नाही, बोर बंद झालेले आहेत. याचा मोठा या शिरूरवासियांना फटका बसलेला आहे. आता काही ठिकाणी तर असा भाग आहे की बाहेरून पाणी आणतात, जार आणि बाहेरून पाणी आणणं याच्यावर शिरूरवासियांचं चालत आहे. परंतु याच्यापेक्षा तापमान वाढलं आणि पाणी जे आहे थोडंफार हे जर कमी झालं तर शिरूरवासियांना बाहेरच्या गावाहून टँकरची व्यवस्था करावी लागेल, कारण याच्या आधी देखील भरपूर वेळेस बाहेरून टँकर आणावं लागली. अगदी तसाच हा दुष्काळ पडलेला आहे.
शिरूर शहरातील नागरिकांना आज पाण्याचा मोठा सामना करावा लागत आहे. आज अनेक लोकांचे बोर्स वेल्स जे आहेत ते बंद पडले आहेत, पाणी देखील त्यांना येत नाही. लोकांना विकतचं पाणी घ्यावं लागत आहे, जार विकत घ्यावं लागत आहेत. काय वाटतं?
निश्चितच या ठिकाणी दुष्काळ जास्त पडल्यामुळे पत्रकार साहेब, खरी परिस्थिती आहे, पण लवकरात लवकर या योजनेचं काम पूर्ण झाल्याच्या नंतर शिरूर शहरातला स्वच्छ आणि चांगल्या पद्धतीचं पाणी या ठिकाणी उपलब्ध होणार आहे. तसेच या उन्हाळ्यात पाणी पुरवठा प्रशासनाला विनंती आहे की हा सिंदफणा तलाव भरून द्यावा, जेणेकरून ह्या शहरवासियांची तहान भागली जाईल.
आज आपण पाहू शकता शिरूर कासार शहरातील हा जो बंधारा आहे या बंधाऱ्यामध्ये पाणी शिल्लक राहिलेलं नाही. 0% पाणी साठा शिल्लक आहे असं सुद्धा म्हणता येणार नाही, कारण की आता पाहू शकता तुम्ही पूर्णपणे बंधारा कोरडा झालेला आहे, कुठेही पाणी शिल्लक राहिलेलं नाही. आज लोकांना जे घरगुती बोरवेल्स असतील त्याचं देखील पाणी आटलेलं आहे, बोरवेल्सला देखील पाणी येत नाही आणि लोकांना आता पिण्यासाठी पाणी विकत घेण्याची वेळ आलेली आहे.